आज नारळी पौर्णिमा आहे आणि या नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. त्याला रक्षाबंधन म्हणतो आपण, नारळी पौर्णिमाही म्हणतो. राखी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन. हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस आहे. माझ्या भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपलं रक्षण करावं, ही या मागची एक मंगल मनोकामना आहे किंवा असते. दादा, या दिवशी बहीण आपल्या भावाला जेवण देऊन त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ तिचं वचन रक्षण, भाऊला तिला वचन देतो, रक्षण करण्याचं वचन देतो. रक्षाबंधन हे आपल्या इतरांच्या जीवनामध्ये पवित्रता, मांगल्यता निर्माण करण्याचा सण आहे. हा सण भारताच्या अनेक प्रांतात साजरा केला जातो. तसा हा सण राजस्थानचा प्रमुख सण अशा प्रकारचा आहे. या पौर्णिमेला पोती पौर्णिमा असं देखील म्हटलं जात आहे. कापसाच्या सुताच्या 9 सुती करून त्याला 8, 12 किंवा 24 गाठी मारतात. त्यांच्या ठिकाणी ब्रह्म, विष्णू, महेश, ओंकार, सूर्य इत्यादी देवतांचं आवाहन करून हे पोते प्रथम देवास वाहून नंतर पोती कुटुंबातील माणसाच्या मनगटावर बांधली जातात. रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देव दानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवाचं काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवाचा राजा इंद्र याला युद्धाचं आव्हान दिलं.
इंद्र आपले वर्ज घेऊन युद्धास निघालेला आहे, शस्त्र घेऊन निघालेला आहे. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शुची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा राखी इंद्राच्या हातावर बांधला. तो दोरा राखी म्हणून अशा प्रकारच्या इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळावा व त्याचे गेलेले वैभव प्राप्त झाले. त्या दिवशी श्रावण पौर्णिमा होती आणि तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण सुरू झालेला आहे. तसेच ऐतिहासिक काळात भारतीय समाजामध्ये, हिंदुत्वामध्ये हा सण अतिशय श्रद्धेनं, भावनेनं आपण साजरा करत आहोत आणि केला पाहिजे. राखी बांधण्याचा अर्थ आपण त्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला वाहून घेतो आणि त्या स्त्रीची किंवा आपल्या बहिणीची जबाबदारी स्वीकारतो. राखी बंधनाच्या या सणातून मित्रत्व, स्नेह, परस्पर प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रथा अस्तित्वात आली आहे. सणाचा वर्षाचा आहे रक्षाबंधनाचा, सणाजच्या वर्षाचा आहे रक्षाबंधनाचा. नेत्राच्या निरंजनाने भावाला ओवाळण्याचा अधिकार आपल्या बहिणीला अशा प्रकारचा आहे. भगवान कृष्ण परमात्मा जसं द्रौपदीला लाभले, जसं भगवान कृष्ण परमात्म्याने द्रौपदीचं रक्षण केलं, दादा तसं तो माझं रक्षण कर. बहीण आपल्या भावाला ओवाळते आणि भावाला प्रार्थना करते, आयुष्य माझं लाभो तुला असा आनंद सोहळा, तुझ विन सुना सुना धागा नाही हा नुसता.
दादा, विश्वास हा तुझ्या मनातला आहे. हिंदू संस्कृतीनुसार श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो आणि मग हा रक्षाबंधन अतिशय पवित्र सण आहे. तोच सण आपण आज साजरा करत आहोत. त्या रक्षाबंधनाच्या दिवशी आपण आपली असलेली संस्कृती अनेक वर्षाची ती जपत आपल्या बहीण भावाचं नातं बळकट करत या पौर्णिमेला रक्षाबंधन असं म्हणतात. आणि तोच रक्षाबंधनाचा सण आपण मोठ्या श्रद्धेनं भावनेनं साजरा करत आहोत. आज अतिशय पवित्र हिंदू धर्मामध्ये साजरा करता येणारा आज अतिशय पवित्र सण आहे, तो म्हणजेच रक्षाबंधन. आज रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातामध्ये राखी बांधत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण अशा प्रकारचे आहेत. ते सण मोठ्या श्रद्धेनं भावनेनं साजरे केले जातात. रक्षाबंधन हा हिंदूंचा एक लोकप्रिय वार्षिक सण आहे, जो दक्षिण आशिया तसेच जगाच्या इतर भागांमध्ये विशेष हिंदू लोकांद्वारे साजरा केला जातो. या रक्षाबंधनाच्या दिवशी सर्व वयोगटातील बहिणी लहान मोठ्या त्यांच्या भावाच्या हातामध्ये त्या राखी बांधत असतात. काही मंडळी म्हणतात दोरा बांधत असतात. ही राखी त्यांच्या भावाकडून त्यांचं रक्षण करण्याचं प्रतीक मानलं जातं. परंपरेनुसार राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणीला काहीतरी भेटवस्तू देत असतो.
रक्षाबंधन हा हिंदू दिनदर्शिकेतील श्रावण महिन्यामध्ये साजरा केला जाणारा हा रक्षाबंधनाचा सण आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये हा सण येत असतो. रक्षाबंधन या शब्दाचा अर्थ असा आहे, संस्कृत अर्थ असा होतो संरक्षण, बंधन किंवा काळजी असा होतो. बहीण भावाचा हा सण ज्याचा उगम लोकसंस्कृतीमध्ये झाला त्याला स्थानानुसार वेगवेगळी नावे होती. काही ठिकाणी रात्री असं म्हटलं जात होतं. उत्तर भारतातील ग्रामीण भागात जिथे जिथे अनेक खेड्यापाड्यामध्ये त्या भागामध्ये सुद्धा हा बहीण भाऊचा सण साजरा केला जातो. म्हणजे जगाच्या पूर्णच जे जे देश असतील त्या देशामध्ये हा रक्षाबंधनाचा सण मोठ्या श्रद्धेनं भावनेनं साजरा केला जातो. आपण साजरा करत आहात. भगवान कृष्ण परमात्म्याने ज्या वेळेला द्रौपदीवरती संकट आलं होतं, द्रौपदी भगवंताचा धावा करते, हे कान्हा, हे कृष्णा, हे कन्हैया, तुझ्याशिवाय मला या संकटातून आता कोणी वाचवणारा नाहीये. म्हणून तू मला या